नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र या महायुतीच्या सरकारमध्ये तीन घटक पक्षामध्ये सगळा सावळा गोंधळ सुरू असल्याचं आपल्याला दिसतं. महायुतीमध्ये महागोंधळ सुरू आहे का असं एक आपल्याला दिसून येतं. सत्ता स्थापनेपासूनच तीनही घटक पक्ष वेगवेगळ्या मार्गाने जाताना दिसले. यामध्ये जे माजी उपमुख्यमंत्री होते अजित पवार यांनी सत्तेत सहभागी होण्यास ताबडतोब होकार दिला असला तरी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र जोपर्यंत आपल्याला मुख्यमंत्री घोषित करत नाही तोपर्यंत त्यांनी आपला निर्णय जाहीर केलेला नव्हता. मात्र नंतर अजित पवार यांनी पाठिंबा देण्याचं जाहीर केल्याने त्यांना मुख्यमंत्रीपदाचा जो हक्क आहे, हट्ट आहे, तो सोडावा लागला आणि अजित पवारांबरोबर फरफटत जावं लागलं. त्यांना गृह खातंही मिळालं नाही. त्यामुळे ते सध्या नाराज आहेत अशा अनेक बातम्या सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत. नाराज झाल्यास ते आपल्या गावी दरेगावला जातात आणि एक मोठं वादळ, राजकीय भूकंप होईल असेच चर्चा त्यांचे जे समर्थक आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत ते करतात. मात्र काहीही या प्रकरणात घडून येत नाही आणि एकनाथ शिंदे यांना पर्याय म्हणून त्यांच्याच पक्षामधील काही नेते फडणवीस गळाला लावतायत का अशी एक चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे सध्या तरी कोमात गेलेले आपल्याला दिसून येतात, जे आहे ते ॲक्सेप्ट करताना दिसून येतात. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी पालकमंत्री पदाच्या निवडीवरून या महायुतीमध्ये पुन्हा गोंधळ झाल्याचं पाहावयास मिळालं. रायगड आणि नाशिक येथील पालकमंत्रीपदाची जी नेमणूक झालेली आहे ती रद्द करण्याची नामुष्कीसुद्धा महायुतीच्या मुख्यमंत्र्यांना वर आली. Devendra fadnavis यांना रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद रद्द करावं लागलं, कारण या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी हट्ट धरला होता. आता या संदर्भात काय निर्णय घेतला जातो हे काही दिवसात आपल्याला समजेलच. पण एकंदरीत महायुतीत सगळा सावळा गोंधळ झाल्याचं आपल्याला दिसून येतं आणि एक कुरघोडीचं राजकारण महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बहुमताने सरकार आल्यास विकासाचं राजकारण होणं अपेक्षित असतानाच ह्या तीनही घटक पक्षामध्ये कुरघोडीचं राजकारण होतं आहे का असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. पुन्हा राजकीय भूकंप होतोय का ही एक चर्चा महाराष्ट्रभर सुरू असताना सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्नही केला जातो. हे सगळं महाराष्ट्राला महागात पडणार आहे. एक जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला एक स्पष्ट मत देऊन येत्या 5 वर्षात चांगलं सरकार चालेल, शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, महिलांचे, युवकांचे प्रश्न सोडवले जातील, उद्योगधंदा आपल्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त आणला जाईल, यासाठी हे राज्य शासन, राज्य सरकार महायुतीचं काम करेल असं अपेक्षित असताना या सरकारमध्ये गेल्या दीड महिन्यामध्ये नुसता सावळा गोंधळ सुरू आहे. महायुतीत महाभानगडी, महागोंधळ सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. मात्र यात विरोधी पक्षनेतेही सध्या जनतेच्या प्रश्नावर आक्रमक झालेले आपल्याला पाहावयास मिळत नाही, ते सुद्धा थंडच आहेत. आता हे सर्व सुरू असतानाच Eknath Shinde दरेगावी जाऊन नेमकी काय प्लॅनिंग करतायत यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या मनाचा ठाव कोणीही घेऊ शकत नाही असं एक बोललं जात आहे. ते शांत असल्यानंतर एखादा निर्णय घ्यायचा तर ते आपल्या दरेगावी जाऊन घेतायत असं एक बोललं जात आहे. त्यामुळे ते काय निर्णय घेत आहेत यावर सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागून असतानाच अजित पवार यांना Devendra fadnavis यांच्याबरोबर राहण्यातच इंटरेस्ट आहे. त्यामुळे Devendra fadnavis यांची खुर्ची कायम राहील. मात्र हे एकंदरीत असं राजकीय जे अस्थिरतेचं वातावरण आहे ते नेहमीच येत्या 5 वर्षात आपल्याला दिसून येईल. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्नावर एक जी गती यायला हवी ती येणार नाही असं दिसतं. तुमची ही प्रतिक्रिया नक्की कळवा. या महायुतीतील नेत्यांच्या कुरघोडीच्या राजकारणामुळे महाराष्ट्राच्या विकासात खोडा येतोय का की घातला जातोय? आणि हे बहुमताने सरकार निवडून देऊनही शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, महिलांचे, सुशिक्षित बेरोजगारांचे उद्योगधंद्यासंदर्भातील प्रश्न आहेत ते सुटले जातील का? या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. थांबतो.